पित्र अमावस्या काव काव. सकाळचे साडेसात वाजलेत. आमच्या मॅडम चार वाजता उठून जेवणाची तयारी केली, कारण मला आठ वाजता कामावर पोचायचं आहे. दारची भाजी, कारली, पडवल, भेंडी, गवार, वडे, आलूवडी, मिक्स भाजी, भात, वरण, खीर, पापड, फेणी. पहिला प्रथम देवाला नैवेद्य ठेवले. आणि हो, तुम्हाला सांगायला विसरलो, जी कण खेकडी ह्या टायमाला मासे वारीवर ठेवतात.
मासे,
हे बघा मच्छी,
बांगडा, बोंबील, मांदेली.
बांगडा, बोंबील, मांदेली आहे. केळीच्या पानावर जेवण. काही लोक द्रोणमध्ये भरतात, आम्ही द्रोण नाही, केळीच्या पानामध्ये भरले. हे आता वरती टॅरेसवरती ठेवून काव काव करणार.